पंचम तालुका चोपडा येथे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे व महाविकास आघाडी, अ, शिवसेना बाळासाहेब ठाकरे गट व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी यांच महाविस महाविकास आघाडीचे श्रीराम पाटील यांच्या प्रचारार्थ पंचम या गावी वाय एस महाजन सर, जिल्हा सरचिटणीस अशोक पाटील, जिल्हा उपाध्यक्ष रमेश बहारे, महानगर अध्यक्ष सामाजिक न्याय विभाग भाऊराव इंगळे, महानगर उपाध्यक्ष सामाजिक न्याय विभाग गौतम बिराडे, पक्ष संघटक अशांनी पंचम या गावी भेट देऊन मोतीलाल श्रीराम पाटील यांना प्रचंड मतांनी विजयी करा बाबत माहिती दिली. प- चिन्ह आहे तुतारी वाजवणारा मनुष्य, अनुक्रम नंबर तीन. तरी श्रीराम पाटील यांना प्रचंड मतांनी विजयी करा अशी आग्रहाची विनंती.